नोकऱ्यांची उपलब्धता कमी असल्याने तरुणांचा कल हा उद्योग व्यवसाय करण्याकडे वाढला आहे. मूळचे सोलापूरचे असलेले मात्र आजोबांपासून जालन्यातील निधोना शिवारात स्थायिक झालेले किरण शहापूरकर यांनी तब्बल 40 पंढरपुरी जातींच्या म्हशींचं यशस्वी संगोपन करून त्यामधून महिन्याकाठी 3 लाखांचं उत्पन्न मिळवलंय. आजोबांनी 2 म्हशींपासून सुरू केलेला दुग्ध व्यवसाय या 3 भावंडांनी वाढवत नेत आता तब्बल 40 म्हशींपर्यंत नेला आहे. या म्हशींपासून दररोज 150 ते 200 लिटर दूध 80 रुपये प्रति लिटरने हॉटेल चालक तसेच घरगुती ग्राहकांना विकले जाते. यातून दररोज 12 ते 15 हजारांची कमाई होते, तर दिवसाला निव्वळ 10 हजारांचा नफा होत असल्याचं किरण शहापूरकर यांनी सांगितलं. पाहुयात शहापूरकर कसं करतात या 40 म्हशींच्या दुग्ध व्यवसायाचं संपूर्ण नियोजन.
मी किरण शहापूरकर, निधोना या गावचा रहिवासी आहे. आमचे आजोबा हे मूळचे सोलापूर जिल्ह्यात, सोलापूरचेच आहे प्रॉपर. त्यांनी एक म्हशीवर हा व्यवसाय चालू केला होता. आता कमी जास्त आमच्याकडं 40 म्हशी आहे सोलापूर जातीच्या, पंढरपुरी जातीच्या. आणि आमचं डेलीचं रुटीन, आम्ही सकाळी 4ला उठतो रोज डेली. आणि नंतर शेण काढणे, पाणी पाजणे, झाडून घेणे आणि त्याच्यानंतर दूध काढायला सुरुवात करतो. पर डे एका म्हशीला 6 लिटर दूध निघतं आणि आम्ही दूध हे हॉटेलला, घरोघरी, डेअरीला 70 किंवा 80 रुपये लिटरने असं दररोज विक्री करतो. चारा पाण्याचं नियोजन सर, आम्हाला डेली एक 70-80 चाऱ्याच्या पेंड्या लागतात आणि 2 पेंडीचे पोते डेलीचा खर्च आहे. आणि मक्काचा भुसा, चारा, हरभरा भुसा, तुवरची चुनी हे डेली चालू असतं. सर पर डे उत्पन्न आमचं 8-10 हजार रुपये उत्पन्न आहे आणि याच्यात आम्ही तिघंजणं काम करतो. शेड उभा राहायला कमीत कमी 8 लाख रुपये खर्च आला सर. हां, फॅन, पाण्याची पूर्ण व्यवस्था आपण जागेवर केलेली आहे. दिवसभर बघा आता 10ला आम्ही पाणी पाजतो, सोडून इथं हौदावर पाणी पाजत असतो 10ला. नंतर डायरेक्ट 4ला त्यांना एक वेळेस वैरण टाकतो चाऱ्याची. त्याच्यानंतर दूध काढायला चालू होतं. 5 किंवा 5:30ला दूध काढायचं संपतं. त्याच्यानंतर पाणी पाजणं, एक वेळेस शेण ओढणं, ते नंतर आराम. वर्षभरात सर कमीत कमी 40-45 ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या शेणखत तयार होतं आणि ते शेणखत आम्ही शेतातच टाकतो. हा, स्वतःच्या शेतात. शेती आम्हाला 18 एकर आहे, 4 एकर ऊस आहे, 2 एकर मक्का, ज्वारी होती 7-8 एकर.
ते पूर्ण जनावरांसाठीच घरच्या घरीच आम्ही हे करतो. नवीन करणाऱ्यांना कसं आहे सर, ह्या धंद्यात काम जास्त करणं लागतं. उत्पन्न पण आहे पण काम जास्त करणं लागतं. हा धंदा पुरतो करायला.
प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तयारी असेल तर कोणत्याही उद्योग व्यवसायात तरुण वर्ग यशस्वी होऊ शकतो, हेच शहापूरकर बंधूंनी सिद्ध करून दाखवलंय. म्हैस पालन व्यवसायातून तब्बल महिन्याकाठी 3 लाखांचं उत्पन्न हे बांधव घेत आहेत. इतर तरुण तरुणांसाठी देखील शहापूरकरांची ही यशोगाथा नक्कीच प्रेरणादायी आहे. Narayan Kale, News 18 Local, Nidhona, Jalna.